समाजकारण करायचं तर आपण आपल्या घरी एवढी पण प्रॉपर्टी इस्टेट नाहीये की आपण ते विकून समाजकारण करू शकतो. मग मुख्य स्रोत काय आहे हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर तो म्हणजे एकमेव राजकारण आहे आणि म्हणून आपण राजकारणामध्ये.
ठीक, महाविकास आघाडीचा जर विचार करायचा झाला तर कुठला प्रबळ उमेदवार या मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसतोय आणि तो नेमका कोण असू शकतो?
नक्कीच मीच असणार आहे, कारण की ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता आणि अख्खा पक्ष ज्यावेळेस महायुतीमध्ये गेला त्यावेळेस पक्षाला सगळ्यात पहिले प्रवेश आम्ही केला, पक्षाची धुरा सांभाळली. म्हणजे पिढ्याना पिढ्या चालत आलेली दहशत जी आहे ती दहशत संपवण्यासाठी काम करणारा जर एखादा विस्थापित चेहरा पुढे आला तर मला वाटतं लोक त्यांना निवडून देतील. त्याचा जातीचा विचार करणार नाही, त्या धर्माचा विचार करणार नाहीत, पण अशा चेहऱ्याला नक्कीच ते निवडून देतील. अशा परिस्थितीमध्ये बिन लग्नाच्या पोरी राजकारणामध्ये उतरतात ही परिवर्तनाची नांदी आहे आणि म्हणून याच्या संदर्भामध्ये georai vidhan sabha मतदारसंघ नक्कीच विचार करेल. आणि ही दहशत आणि दंडलशाही तर मोडायची असेल तर महिला नेतृत्वाला संधी देणं ही काळाची गरज आहे. आणि नक्कीच मला वाटतं की या विधानसभेमध्ये एक प्रस्थापित विरोधातला कुठलाही जाती धर्माचा माणूस असू द्या, पण विस्थापित चेहरा यावेळेस georai मध्ये मुसंडी मारेल. गरीब मराठ्यांचे मोठे होण्याचे सगळे मार्ग या सरकारनं बंद केलेले आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून दादांचा लढा तर कायमस्वरूपी आहेच. काकासाहेब शिंदेंनी आत्महत्या केली, कोपर्डीचे प्रकरण झालं, त्यानंतर आतापर्यंत लढा चालू आहे, परंतु हा लढा सरकारनं मुळात मिटवायचाच नाहीये असं आम्हाला वाटतं.
हाय, हॅलो, नमस्कार, मी ओमकार. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत cut to cut with hello या आपल्या पहिल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आप आज आपण आहोत बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये एक एक महत्वाचा मतदारसंघ येतो, तो म्हणजे georai विधानसभा मतदारसंघ. या georai विधानसभा मतदारसंघाचं राजकारण नेमकं कसं चालतं, या मतदारसंघामध्ये जातीय फॅक्टर किती महत्वाचे आहे आणि एकंदरीत राजकारणात वारं कुणाच्या बाजूने आहे, त्या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत पूजाताई मोरे. ताई, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
ताई, माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा असेल की लोकसभेचं निवडणूक झाली, रिझल्ट लागला, तर बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बजरंग बाप्पा या मतदारसंघाचे खासदार झाले. या रिझल्टकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
रिझल्ट बद्दल तर मी बोलेलच, पण या निवडणुकीकडे मी कशी बघते, मला असं वाटतं एकोणीसशे पंच्याण्णव काही अशा निवडणुका झाल्या असतील, त्यानंतर दोन हजार चोवीस साली अशा निवडणुका होतात. ही निवडणूक पूर्णपणे जनतेने हातात घेतलेली होती निवडणूक. आणि या रिझल्टकडे मी अशी पाहते की जनतेमध्ये एवढा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये रोष होता किंवा सत्ताधारी पक्षांच्या विरोधात होता, शेतमजूर नाराज होते, शेतकरी नाराज होता, आरक्षणाच्या बाबतीत सगळे समाज या सरकारवर नाराज होते आणि म्हणून ही निवडणूक जनतेने हातात घेतली. मला असं वाटतं की पक्षाच्या पलीकडे जाऊन जनता या देशामध्ये काहीतरी परिवर्तन करण्याच्या विचारात होते आणि म्हणून bajrang sonawane सारखा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला मुलगा एवढ्या मोठ्या ताकदीच्या विरोधामध्ये निवडून येतो. त्यानंतर भास्कर भगरे असतील, निलेश लंके असतील, ही नवीन चेहरे महाराष्ट्राला बघायला भेटली. म्हणून मला असं वाटतं की अशी निवडणूक अजून वीस पंचवीस वर्ष तरी पाहायला भेटेल का नाही सांगता येत नाही. आणि या अशा परिवर्तनाच्या गाठीतून नवीन महाराष्ट्राला चेहरे भेटत असतात, ते एकोणीसशे पंच्याण्णव ला भेटले होते, ते पुन्हा आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भेटले असं मला वाटतं.
<clears throat> लोकसभेचा जर रिझल्ट लागला, निवडणुका झाल्या, आता स्पेसिफिक आपण बीड जिल्ह्यातल्या georai विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. काय वाटतंय, कुणाच्या बाजूने वार आहे मतदारसंघामध्ये?
पूर्वी जेव्हा आपण विधानसभेचा विचार करायचो, म्हणजे मागचीच जर निवडणूक घेतली दोन हजार एकोणावीसची, ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका यायच्या त्यावेळेस फक्त georai विधानसभा मतदारसंघामध्ये दोनच घराण्यांची चर्चा व्हायची. एक म्हणजे पंडित घराणं आणि दुसरं म्हणजे पवार घराणं. घराण्याचा इतिहास बघितला तर एकोणीसशे बासष्ट पासून आज जवळजवळ साठ पासष्ट वर्ष होत आहेत. तर मधला एकोणीसशे बहात्तरचा सुंदरराव सोळंके आमदार असतानाचा काळ सोडला दुष्काळाचा, तर ह्या दोन घराण्यांनी राज्य केलेलं आहे. आणि ज्या ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक यायची त्यावेळेस फक्त ह्या दोन घराण्यांचा विचार व्हायचा. आजची निवडणूक अशी आहे की नवीन चेहरे प्रस्थापितांच्या विरोधात मैदानात यायला तयार आहेत. एकतर या मतदारसंघावर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रचंड प्रभाव आहे. इथलचा मराठा समाज एकवटतोय, तसा इथलचा मुस्लिम समाज सुद्धा एकवटलाय आणि इथलचा ओबीसी समाज हा सुद्धा एकवटतोय. आणि म्हणून त्या त्या समाजाचं नेतृत्व करणारे लोक सुद्धा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये रस्त्यावर येतात, कारण की त्यांना कळून चुकलंय की कारण की हे प्रस्थापित कुणाचेही नाही आहेत. म्हणजे यांनी मराठा समाजासोबतही धोका केला, त्यांनी ओबीसी बांधवांसोबतही धोका केलेला आहे. आणि म्हणून ही निवडणूक अशी आहे की प्रस्थापितांविरोधात दंड थोपायला अनेक लोक तयार आहेत, ती रस्त्यात मैदानात येतात. म्हणजे उदाहरण घ्यायचं असलं तर माझा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा तो तालुका अध्यक्ष आहे, त्यांनी भावी आमदार म्हणून बॅनर लावले पूर्ण तालुक्यामध्ये. हे चित्र पहिले तालुक्यामध्ये दिसत नव्हतं. आणि माझ्या पक्षाच्या व्यतिरिक्त एखाद्या तालुका अध्यक्षाची, दुसऱ्या पक्षाच्या तालुका अध्यक्षाची ही हिंमत पण नाही आहे की तो तालुका अध्यक्ष म्हणून भावी आमदार म्हणून बॅनर लावू शकतो. हे परिवर्तन मला असं वाटतं होत आहे विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि नक्कीच मला वाटतं की या विधानसभेमध्ये एक प्रस्थापित विरोधातला कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, पण विस्थापित चेहरा यावेळेस georai मध्ये मुसंडी मारेल.
तुम्ही म्हणलात की प्रस्थापितांच्या विरोधात एक विस्थापित चेहरा मतदारसंघामध्ये उदयाला येऊ शकतो. तो विस्थापित चेहरा नेमका कोण असेल आणि समजा तुम्हाला उमेदवारी तुमच्या पक्षाकडून मिळाली तर तुम्ही इच्छुक आहात का?
विस्थापित चेहरा मतदारसंघामध्ये एकतर मुळात georai विधानसभा मतदारसंघ हा जातीवादी विधानसभा मतदारसंघ नाहीये. या विधानसभा मतदारसंघामध्ये अठरा पगड जातीचे लोक राहतात आणि मला असं वाटतं की या विधानसभेमधला लोक जातीपेक्षा मला असं वाटतं की सगळ्यांना घेऊन सोबत जाणारा एक सर्वसामान्य चेहरा कोण आहे, जो शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतो, तो शेतमजुरांच्या बाजूने उभा राहतो, तो महिलांच्या बाजूने उभा राहतो, तो आरक्षणाच्या चळवळीत काम करत असताना सगळ्या जाती धर्मावर आपल्या जातीचं काम करत असताना इतर जातींवर अन्याय करत नाही, असा चेहरा मला वाटतं लोक निवडून देतील. आणि मुळामध्ये या तालुक्यातली दहशत ही संपली पाहिजे. म्हणजे पिढ्याना पिढ्या चालत आलेली दहशत जी आहे ती दहशत संपवण्यासाठी काम करणारा जर एखादा विस्थापित चेहरा पुढे आला तर मला वाटतं लोक त्यांना निवडून देतील. त्याचा जातीचा विचार करणार नाही, त्या धर्माचा विचार करणार नाहीत, पण अशा चेहऱ्याला नक्कीच ते निवडून देतील.
तुम्ही म्हणलात नवीन चेहऱ्याला निवडून देईल, पण माझा असा स्पेसिफिक प्रश्न होता की तुम्ही इच्छुक आहात का? जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुमचं georai विधानसभा मतदारसंघाबद्दल पुढच्या पाच वर्षासाठी विजन काय असू शकतं?
मुळातच माझा जन्म सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झालेला आहे आणि म्हणून आमचा जन्म काही आमदार खासदार होण्यासाठी झालेला नाहीये. पण मी पंचायत समितीच्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेस राज्यातली सगळ्यात कमी वयाची पंचायत समिती सदस्य म्हणून एकविसाव्या वर्षी निवडून आले.
आणि त्यानंतर मला इथलच्या शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रश्न जवळून पाहायला भेटले आणि ते प्रश्न सभागृहात मांडत असताना मला एक कळालं की प्रस्थापित जर चेहरे जर सभागृहामध्ये मुख्य खुर्चीवर बसलेले असतील तर विस्थापितांच्या प्रश्नांचा आवाज दाबला जातो आणि म्हणून हे प्रश्न ऐरणीवर यावे म्हणून आपण राजकारणात असलं पाहिजे ही मूळ भावना होते. आणि नंतरच्या काळामध्ये जी सर्वसामान्य लोकांवर असणारी दहशत पाहिली, या दहशतीतून माझा तालुका, इथलचा मतदार, इथलचा सर्वसामान्य माणूस हा मोकळा झाला पाहिजे. जसं की घनसावंगी मतदारसंघामध्ये राजेश टोपे साहेब काम करतात, तिथलचं राजकारण काही असो पण तिथलचे लोक मुक्त संचार करतात. तिथलच्या राजकारणामध्ये म्हणजे आपल्या इकडे एखादा मोठ्या घराण्यातला जर मुलगा आला जो वीस बावीस वर्षाचा, तो अठरा वर्षाचा, तर पगडी असणारा माणूस म्हणजे ज्येष्ठ माणूस त्याची चटकन पाय पडतो. परंतु ते घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत नाही, ते georai मध्ये दिसतं. म्हणून आमचा जन्म काही आमदार खासदार होण्यासाठी झालेला नाही, आमचा प्रश्न, आमचा जन्म हा विस्थापितांचे प्रश्न मांडण्यासाठी झालेला आहे. आणि म्हणून ते प्रश्न आपण कशाच्या माध्यमातून मांडू शकतो, तर ते राजकारणाच्या माध्यमातून मांडू शकतो. समाजकारण करायचं तर आपण आपल्या घरी एवढी पण प्रॉपर्टी इस्टेट नाहीये की आपण ते विकून समाजकारण करू शकतो. मग मुख्य स्रोत काय आहे हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर तो म्हणजे एकमेव राजकारण आहे आणि म्हणून आपण राजकारणामध्ये. मग राजकारणामधल्या प्रस्थापितांची दंडलशाही जर मोडीत काढायची असेल तर त्यांच्या मतपेटीला नख लावल्याशिवाय ते होणार नाही आणि म्हणून आपण राजकारणात आलेलो आहे. आणि ती प्रस्थापितांची दंडलशाही जर आपण आमदारकीची निवडणूक लढवून संपणार असेल तर आम्ही नक्कीच आमदारकीच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहोत.
तुम्ही म्हणलात की मतदारसंघातले प्रश्न आपल्याला सोडवायला पाहिजे, त्यासाठी राजकारणात आलं पाहिजे. नेमके मतदारसंघातले प्रश्न कुठले आहेत? आणि आता ज्यावेळेस आम्ही पब्लिक बाईट्स घेत होतो, मतदारसंघात फिरत होतो, त्यावेळी लोकांच्या मध्ये विद्यमान आमदाराच्या विषयी प्रचंड नाराज आहेत, त्याची नेमकं कारण काय असू शकतात?
मतदारसंघातले प्रश्न असे आहेत की georai तालुका हा एवढा सुजलाम सुफलाम तालुका आहे, म्हणजे एकीकडे जर बघितलं तर गोदावरी नदी आम्हाला येते आणि दुसरीकडे सिंदफणा नदी आहे आणि त्याच्यामध्ये वसलेला हा तालुका आहे. जर राजकारण्यांनी इथलचं नीट पाण्याचं नियोजन केलं असतं तर त्यांच्या हा तालुका प्रतिपंजाब म्हणून ओळखला गेला असता. परंतु आज इच्छाशक्तीची कमतरता असल्यामुळं गोदावरीचा थोडासा पट्टा सोडला इथं गोदाकाठचा, तर पूर्ण तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती असते, त्याचं पाण्याचं नियोजन नीट झालेलं नाहीये. हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. दुसरी गोष्ट बेरोजगारी इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, एकही उद्योग आजपर्यंत इथे येऊ शकलेला नाहीये. कर्तृत्ववान मुलं आहेत परंतु ते आज गावं सोडून चाललेले आहेत आणि मग निवड कोण, जी मुलं अशिक्षित आहेत, ज्यांना शेती करायची नाही, अशी लोक इथे राहायला लागलेली आहेत आणि यांना सगळ्यांना डायव्हर्ट करणारे पबजी सारखे गेम, रमी सर्कल सारखे गेम आहेत. आज गावागावामध्ये नाही म्हटलं तरी एक मोठं जर गाव असेल तर दोनशे दोनशे तीनशे तीनशे पोरं आज बिना लग्नाची येतात. हे मुख्य प्रश्न याच्यातले आहेत. म्हणून बेरोजगारी आणि इथे नसलेलं पाण्याचं नियोजन हे मुख्य प्रश्न मला या ठिकाणी वाटतात.
अ, तो एक मुद्दा झाला. पण जर आपण या मतदारसंघाच्या सभोवतालचा परिसर बघितला तर अगदी लागूनच आपल्याला जालना विधानसभा मतदारसंघ जालना मिळतो, तिथंच अंतरवाली सराटी एक गाव आहे. आणि तुमचं जर काम बघितलं तर सुरुवातीपासून तुम्ही मनोजदादांच्या बरोबर काम केलंय, तर मराठा आरक्षणाबद्दल आणि एकंदरीत आता परिस्थिती मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी उद्भवली मराठा आरक्षणाच्या विषयाधरून, काय वाटतं त्याबद्दल नेमकं तुम्हाला?
मराठा आरक्षणाचा विषय हा काही आज पेटलेला विषय नाहीये. मागील तीस चाळीस वर्षापासून आपण ही लढाई लढतोय आणि मनोज दादा जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून याच्यामध्ये काम करतात. आम्ही पण जवळजवळ सात आठ वर्षापासून त्यांच्यासोबत काम करतो. खरं तर ग्रामीण भागातली परिस्थिती पाहिली तर आज मराठा आरक्षणाची गरजच आहे. एकतर ही लढाई म्हणजे मराठा आरक्षण ओबीसी विरुद्ध मराठा हे जे सरकार करू पाहते ही अशी नाहीच आहे. मुळात मराठा आरक्षणाची लढाई ही गरीब मराठा विरुद्ध श्रीमंत मराठा अशी ही लढाई राहिलेली आहे. म्हणजे आजही गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, पण त्यांना आरक्षण का भेटत नाही? कारण की श्रीमंत मराठ्यांच्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, श्रीमंत मराठा आमदार खासदार राहिलेले आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही मागासले पण आमचं सिद्ध करायचं असतं तर ह्या श्रीमंत मराठ्यांमुळे गरीब मराठ्यांचं मागासले पण सिद्ध होत नाही. आणि म्हणून ही ओबीसी मराठा अशी जी लढाई सरकार लावू पाहते ती मुळात नाहीच आहे. ही गरीब मराठा विरुद्ध श्रीमंत मराठा अशी लढाई आहे. आणि आज जरी बघितलं तर मराठा समाजामधले अनेक कर्तृत्ववान मुलं आहेत, ते परिस्थिती पायी शिकू शकत नाही. आज पन्नास एकरवरची जमीन दोन अडीच एकरवर आली, काही गुंठ्यावर सुद्धा आलेली आहे. मग आम्ही जगायचं कसं? आज एखादा शेतकऱ्याचा मुलगा जर शिकत असेल, त्याला नोकरी लावायची, तर आज बघतो एमपीएससी मध्ये इतके घोटाळे चालू आहेत, तो मुलगा तिथे त्याला स्ट्रगल करावं लागतं, आंदोलन करावे लागतात, सरकारसोबत भांडावं लागतं. आणि म्हणून आमचे मोठे होण्याचे, गरीब मराठ्यांचे मोठे होण्याचे सगळे मार्ग या सरकारनं बंद केलेले आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून दादांचा लढा तर कायमस्वरूपी आहेच. काकासाहेब शिंदेंनी आत्महत्या केली, कोपर्डीचे प्रकरण झालं, त्यानंतर आतापर्यंत लढा चालू आहे, परंतु हा लढा सरकारला मुळात मिटवायचाच नाहीये असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून याला फक्त जातीय रंग देऊन आपल्या आपल्या राजकीय पोळ्या कशा भाजता येईल यावर सरकार अवलंबून आहे असं वाटतं. पण मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? तर शंभर टक्के. आणि मनोज दादा जरांगे पाटलांची जी ओबीसी मधून मराठा आरक्षणाची मागणी आहे ती सरकारनं पूर्ण केली पाहिजे, कारण की इतर आरक्षण सरकारनं देऊन पण पाहिलं पण ते टिकतच नाही. आणि मग ओबीसी मधून आम्ही आरक्षण का मागू नये असं आम्हाला वाटतं.
तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा काढला, सरकार त्याला जुमानत नाही असं तुमचं म्हणणं आहे, तर महायुती सरकारमधला कुठला चेहरा तुम्हाला वाटतो की जो मराठा आरक्षणाला आडवं घालतोय? आणि जर तुमचं सत्ता म्हणजे महाविकास आघाडीची जर सत्ता आली येणाऱ्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला तर त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील असं वाटतं का तुम्हाला?
मराठा आरक्षणाच्या मुवमेंट मधला आम्ही जेव्हापासून याच्यामध्ये काम करतो तेव्हाचा जर इतिहास पाहिला तर आरक्षण हे निवडणुकीच्या तोंडावर दिलं गेलं आणि आरक्षणाला चॅलेंज करायचं असेल तर सहा महिने कोर्टात जात नाही, जाता येत नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर दिल्यामुळे निवडणुका त्याच्यावर घेतल्या गेल्या. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ते आरक्षण दिलं. त्यांनाही ते माहिती होते की नंतर ते टिकणार नाही. आता तुम्ही आरक्षण देऊ पाहता दहा टक्के ते निवडणुकीच्या तोंडावर दिलंय, कारण की सहा महिने कोणी कोर्टातच जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की याच्यामधला प्रमुख चेहरा जरांगे पाटील सुद्धा सांगतात की आरक्षणाला खोडा कोण घालतायत तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घालतायत असं वाटतं. आणि त्यांना जेव्हा हा प्रश्न मिटवता येत नाही त्यावेळेस अं, महाराष्ट्रामधले अनेक नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे जाऊन बसले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सत्तेमध्ये नाही आहात, परंतु हा कसा प्रश्न मिटवायचा हे आम्हाला सांगा. म्हणजे आज सत्ताधारी पक्षांना सुद्धा जर प्रश्न मिटवायचा असेल तर पवार साहेबांकडे जाऊन बसावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर त्याच्यामध्ये पवार साहेब याच्यामध्ये नक्कीच मार्ग काढतील आणि तो मार्ग असा असेल की ज्यामध्ये मराठ्यांना सुद्धा आरक्षण भेटेल आणि इतर जातींवर सुद्धा त्या ठिकाणी अन्याय होणार नाही, पण मराठ्यांना जसं अपेक्षित आरक्षण आहे त्या पद्धतीचं आरक्षण ते देऊ पाहतील.
बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यातली एक महिला सक्षम उमेदवार तुम्हाला कोण वाटते की तुम्ही त्या त्या त्यांच्याकडे बघून प्रभावी होऊ शकता असं एक नेतृत्व बीड जिल्ह्यातलं?
एक नेतृत्व नाही सांगता येणार, पण बीड जिल्हा हा कायमच महिला नेतृत्वाच्या पाठीशी उभा राहिला. या जिल्ह्याचा जर इतिहास पाहिला तर विमलताई मुंदडा ह्या अनेक वर्ष त्यांनी राजकारण केलं, केशर काकू क्षीरसागर यांनी सुद्धा राजकारण केलं, त्यांच्या पाठोपाठ मला वाटतं पंकजाताई प्रीतमताईंनी सुद्धा राजकारण केलं आणि महिला चेहरा म्हणून त्या राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध होता. म्हणून माझा बीड जिल्हा कायम महिला नेतृत्वाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि म्हणून सगळ्यांमध्ये चांगले वाईट गुण आहेत, प्रत्येकांकडून थोडं थोडं घेता येईल, पण एका जणाचं नाव नाही घेता येणार. पण कौतुक हे जनतेचं आहे की तो नेहमीच महिला नेतृत्वाच्या पाठीशी उभा राहिलेला जिल्हा आहे.
महिला नेतृत्वाचा आपण विषय काढला तर आतापर्यंत बघितला महाराष्ट्राचा इतिहास तर आतापर्यंत कुठलीच महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाली नाहीये. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीकडे पाहिलं तर तुम्हाला कुठला महिला चेहरा वाटते की जी मुख्यमंत्री पदाचा प्रबळ दावेदार असू शकते?
महिला चेहरा या सुप्रियाताई सुळे खूप चांगल्या होऊ शकतात, कारण की त्यांना पवार साहेबांच्या तालमीत त्या वाढलेल्या आहेत, त्यांनी अखंड महाराष्ट्र पाहिलेला आहे आणि त्यांच्यापेक्षा चांगले धडे राजकारणाचे हे कुणाला भेटले नसतील आणि म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळे महाराष्ट्राचा चांगल्या प्रभावी मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री ठरू शकतील.
आता तुम्ही महाराष्ट्राचं बोललोच आपण, तर आता स्पेसिफिक georai विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. georai विधानसभा मतदारसंघाचा बघितला इतिहास तर तिकडं पवार आणि पंडित या दोन कुटुंबातच प्रस्थापित घराणे आहेत आणि तिथंच राजकारण सगळं खेळतं. तर थोडासा आउट ऑफ the box विचार केला तर पहिली महिला आमदार कोण वाटतं या मतदारसंघात?
पहिली महिला आमदार तर होण्याची वेळ आलेली आहे. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येच georai मध्ये पहिली महिला आमदार झालेली असेल. ज्यावेळेस मी पहिल्यांदा पंचायत समितीला उभा राहिले त्यावेळेस एखादी मुलगी निवडणुकीला उभा राहते ही पहिली वेळ होती आणि त्यानंतर मी उभा राहिल्यानंतर ज्यावेळेस मला पाहुणे रावळे म्हणत होते की नको, घाणेरडं राजकारण आहे, हे लोक घाणेरडे आहेत, त्याच्यामुळे हिला टाकू नका, तुमची मुलगी आहे, बिना लग्नाची मुलगी आहे ती, तिला घाणेरड्या क्षेत्रात टाकू नका, असं पाहुणे रावळे वडिलांना सांगत होते. त्यावेळेस माझ्या वडिलांनी हिंमत केली, मी राजकारणात आले आणि आज तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की त्याच्यानंतर मोनिका खरात नावाची एक मुलगी पंचायत समितीला मेंबर झाली, आज शीतल साखरे नावाची एक मुलगी ग्रामपंचायतची सदस्य झाली, ग्रामपंचायतची सरपंच झाली धोंडराईमधून.
ती सुद्धा लग्नाच्या आधी झाली आहे. आणि अजून मयुरी खेडकर नावाची एक मुलगी, ती सुद्धा स्ट्रगल करते राजकारणामध्ये. म्हणजे एक मुलगी बाहेर पडल्याच्या नंतर georai सारख्या ठिकाणी जिथं सातच्या नंतर सहाच्या नंतर तुम्हाला रस्त्यावर एक महिला सुद्धा दिसणार नाही, एक मुलगी सुद्धा दिसणार नाही, अशा परिस्थितीमध्ये बिन लग्नाच्या पोरी राजकारणामध्ये उतरतात, ही परिवर्तनाची नांदी आहे. आणि म्हणून याच्या संदर्भामध्ये georai विधानसभा मतदारसंघ नक्कीच विचार करेल. आणि ही दहशत दंडलशाही तर मोडायची असेल तर महिला नेतृत्वाला संधी देणं ही काळाची गरज आहे. कारण की महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहे. आजही एखादा पुरुष राजकारणी घरामध्ये आला तर महिला फक्त चहा करून देते, ती समोर बैठकीमध्ये येतच नाही. परंतु महिला जर आमदार झाली तर ती तिच्या मनगटाला धरून आपले प्रश्न सांगू शकेल. आणि म्हणून या विधानसभा मतदारसंघामधली महिला ही मुख्य प्रवाहामध्ये येईल. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच दोन हजार चोवीस ला हा मतदारसंघ महिला नेतृत्वाच्या पाठीशी उभा राहील. आणि जशी परिस्थिती केज विधानसभेमध्ये असते, जिथे नमिता मुंदडा निवडून येतात, तिकडे पंकजाताई निवडून येतात, अशा अनेक महिला नेतृत्वासारखा विचार georai विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस ला नक्की करेल.
सध्याचा जर विचार केला तर georai मतदारसंघातला तर दोघी दोघी घराणेशाहीची जे लोक आहेत तिकडं ते दोघेही महायुतीच्या वाटेवर वाट वाटेत आहेत, म्हणजे त्या पक्षात आहेत. तर स्पेसिफिक महाविकास आघाडीचा जर विचार करायचा झाला तर कुठला प्रबळ उमेदवार या मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसतोय आणि तो नेमका कोण असू शकतो?
नक्कीच मीच असणार आहे, कारण की ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता आणि अख्खा पक्ष ज्यावेळेस महायुतीमध्ये गेला त्यावेळेस पक्षाला सगळ्यात पहिले प्रवेश आम्ही केला, पक्षाची धुरा सांभाळली. या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ अडतीस हजार मतांनी हा विधानसभा मतदारसंघ मागच्या वेळेस मायनस होता, तो जवळजवळ एकोणचाळीस हजार मत मतांनी हा प्लस राहिला ह्यावेळेस. याच्यामध्ये नक्कीच पक्ष म्हणण्यापेक्षा जनतेचा वाटा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहिलेला आहे. परंतु सहा सात वर्षापासून शेतकऱ्यांचे आंदोलन आम्ही करतो, आरक्षणाच्या चळवळीमध्ये सुद्धा आम्ही सक्रिय सहभागी असतो आणि म्हणून आणि जनतेला सुद्धा इझिली अवेलेबल असतो. जनता आता सध्या निलेश लंके सारखा आणि इकडे परभणीमध्ये नाही उस्मानाबादमध्ये जे निंबाळकर साहेब आहेत ते फोन केल्यानंतर फोन उचलतात सगळ्यांचे. निलेश लंके साहेब, ओमराजे निंबाळकर फोन, असा माणूस जनतेला अपेक्षित आहे, जो सर्वसामान्य आहे, तो आपल्यासोबत मातीत बसू शकतो, जो रस्त्यावर आपल्यासाठी भांडू शकतो. मला असं वाटतं या सगळ्या क्रायटेरियामध्ये आम्ही बसतो. आणि आज जे प्रस्थापित राजकारणी नेते जे आमच्यासोबत राजकारण करणारी त्यांची मुलं आहेत त्यांच्या तुलनेमध्ये आम्हाला कुठे उभा करा, मग त्यांच्या भाषणामध्ये आम्ही त्यांच्यापेक्षा सरळ असतो, लढण्यामध्ये त्यांच्यापेक्षा आम्ही सरस असतो, सभागृहामध्ये प्रश्न मांडण्यामध्ये सुद्धा सरस असतो. आमचा ड्रॉबॅक फक्त एवढा असेल त्यांच्या तुलनेमध्ये की त्यांच्याकडे पैसा जास्त असेल आणि तो पैसा आमच्याकडे नाही. परंतु विधानसभा मतदारसंघ सध्या पैशाच्या मागे नाहीये, तर आपला माणूस कामाचा कोण आहे, कोण आपल्यासाठी लढू शकतो, कोण आपल्यासाठी भांडू शकतो, कोण आपल्यापाशी येऊन बसू शकतो आणि कोण आपण मेल्यानंतर सांत्वनपर भेटीला येण्यापेक्षा कोण जिवंतपणे आपल्या पाठीशी उभा राहू शकतो, अशा माणसाची गरज माझ्या तालुक्याला आहे. आणि मला असं वाटतं की ते नेतृत्व नक्कीच आम्ही करू शकतो.
ठीक आहे, मला तुम्ही सांगितलं उमेदवार तुम्ही असू शकता, मग तुम्ही पक्षाकडे तिकीट मागितलंय का या संदर्भात किंवा sharad pawar साहेबांशी तुमची काही बोलणी झाली का georai vidhan sabha मतदारसंघाबाबत?
मी ज्यावेळेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेस पवार साहेबांसोबत या मतदारसंघाविषयी माझी डिटेल चर्चा झाली होते आणि त्यावेळेसच मी त्यांना इच्छा दर्शवली सुद्धा होते.
आता सुद्धा मी त्यांच्या कायमस्वरूपी संपर्कात आहे. आता दोन दिवसापूर्वीच पवार साहेबांची मी भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी मला लोकसभेच्या आधी सांगितलं होतं की georai विधानसभा मतदारसंघावर तू माशाच्या डोळ्यासारखं लक्ष ठेव आणि तिथे काम कर, लोकांमध्ये जा. आणि त्या दृष्टीने मी जाते आणि मला विश्वास आहे की पवार साहेब सध्या संधी देतील, कारण की या पंडित घराण्यांनी पवार साहेबांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चार वेळेस धोका दिलेला आहे आणि पुन्हा त्या यावेळेस पवार साहेब असा पारंपरिक विचार न करता नवीन चेहऱ्यांना संधी देतील. आणि म्हणून मला पवार साहेबांवर, आदरणीय जयंत पाटील साहेबांवर, रोहित दादांवर आणि सुप्रियाताईवर विश्वास वाटतो की पुढे तीस चाळीस वर्ष राजकारण करू शकतील अशी नवीन पिढी पवार साहेब या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये उभा करतील. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी नवीन जवळजवळ शंभर नवीन तरुण चेहरे महाराष्ट्रामध्ये आमदार होतील अशा दृष्टीने ते नियोजन करतील. आणि त्या दृष्टीने पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की georai विधानसभेमध्ये आपल्याला एक नवीन चेहरा द्यायचा आहे, त्या दृष्टीने पवार साहेब नक्कीच विचार करतील आणि ही धुरा तरुणांच्या हातामध्ये देतील असं मला ठामपणे विश्वास वाटतो.
लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर शरद पवार साहेबांनी जवळजवळ दहा उमेदवार दिले, त्यापैकी आठ निवडून आले, म्हणजे ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं त्यांनी प्रत्येक मतदारसंघात त्यांचे आमदार निवडून आले, खासदार निवडून आले सॉरी. तर स्पेसिफिक बीडचा जर विचार केला तर बजरंग बाप्पा इकडे विजय झाले, खासदार झाले, मग त्याचा इम्पॅक्ट येणाऱ्या विधानसभेला कसा पडू शकतो आणि शरद पवार पक्षाचे या विधान या जिल्ह्या बीड जिल्ह्यामध्ये नेमके किती आमदार निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले ह्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे, कारण की तो विस्थापित चेहरा होता. बजरंग बाप्पाकडून कुणी कशाचीच अपेक्षा केली नाही, चहा पाण्याची सुद्धा अपेक्षा केली नाही. अक्षरशः बूथवर माणसं सुद्धा नव्हते, लोकांनी बूथ ताब्यात घेतलेले होते आणि काही काही बूथ तर असे तिथे शंभर टक्के मतदान त्यांना झालेलं आहे. तर मला असं वाटतं त्याचा इम्पॅक्ट नक्की असणार आहे, तो ट्रेंड चेंज होणार नाही. राज्याच्या राजकारणामध्ये georai विधानसभेमध्ये सुद्धा सामान्य चेहरे ह्यावेळेस सभागृहामध्ये जाऊन बसतील, प्रस्थापित चेहरा त्याच्यामध्ये नसेल, त्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणावर असेल असं मला वाटतं. जागांबद्दल जर बोलायचं झालं तर राष्ट्रवादी ह्या सहाच्या सहा विधानसभा मतदार मतदारसंघातल्या जागा लढवत आलेल्या आहे आणि यावेळेस सुद्धा पवार साहेबांचा बालेकिल्ला हा म्हणून बीड जिल्हा ओळखला जातो आणि म्हणून मला वाटतं की सहाच्या सहा जागा पुन्हा राष्ट्रवादी स्वतःकडे ठेवेल तशी चर्चा चर्चा पक्षामध्ये सुद्धा आहे. आणि सहाच्या सहा जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार गटाच्या निवडून येतील अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. कारण की बजरंग बाप्पाचा विजय हा अनपेक्षित होता. एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधामध्ये बजरंग बाप्पा उभा राहिले आणि त्या लोकांनी त्यांचं काही सुद्धा पाहिलं नाही. म्हणजे संस्थेच्या बाबतीत विचार केला तर संस्था स्वतःच्याकडे नाहीयेत, एक दोन कारखाने आहेत ती पण बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये ते लढलेले होते आणि ते त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे विस्थापितांनी ही निवडणूक हातात घेतली हे पक्षाला कळालेलं आहे आणि विस्थापित चेहरे जर पक्ष या ठिकाणी देऊ शकला तर मला असं वाटतं सहाच्या सहा जागा राष्ट्रवादीच्या या मतदारसंघामध्ये निवडून येतील आणि ते त्यात एकही चेहरा हा प्रस्थापित नसेल, सगळे विस्थापित चेहरे या मतदारसंघामध्ये उभं केल्यास नक्की ते सहाच्या सहा चेहरे पवार साहेबांच्या ताकदीवर निवडून येतील.
बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लोकसभेला अशी चर्चा होती की बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेला बोगस मतदान झालं, तर मग नेमकं अशी चर्चा पण मतदारसंघामध्ये असते की दहशतीचा जिल्हा बीड जिल्हा, तर नेमकी दहशत नेमकी आहे कुणाची बीड जिल्ह्यामध्ये?
पिढ्याना पिढ्या बीड जिल्ह्याचं राजकारण राज्याच्या मुख्यस्थानी राहिलेलं आहे आणि बीड जिल्ह्याने अनेक नेते मोठे पण केले, अनेक नेते वर्षानुवर्ष सांभाळले, परंतु त्यांच्या पुढच्या पिढ्या जेव्हा राजकारणात आल्या त्यावेळेस त्यांनी दहशतीचं राजकारण त्या ठिकाणी सुरू केलं. मला वाटतं की तेच लोक या बीड जिल्ह्यामध्ये दहशत पसरू पाहत आहेत. ही दहशत खऱ्या अर्थाने संपली पाहिजे. ती लोकसभेच्या निमित्ताने आम्ही काही अंश संपवली आहे, परंतु विधानसभेला अजून एक आमच्यासमोर आव्हान असणार आहे आणि तो दहशतीचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याकडे जी ओळख सातत्याने निर्माण केली जाते ती मला वाटतं विधानसभेला ही मोडीत जनता काढेल. अं, बीडचा बिहार काही लोकांनी करून ठेवलेला आहे. तो ऊसतोड कामगारांचा बीड जिल्हा आणि बीडचा बिहार ह्या दोन दोन ओळखी आहेत, ह्या बीडच्या पुसल्या पाहिजेत. त्या लोकसभेच्या निमित्ताने आम्ही खोडून काढल्यात. थोडीफार दहशत अजून काही लोकांची राहिली आहे. मला वाटतं जनता ही विधानसभेला मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही.
ताई, तुमचा जर प्रवास जर बघितला तर तुम्ही पहिले स्वाभिमानी शेतकरी संघटनेत होता, नंतर कट टू डायरेक्ट sharad pawar गटामध्ये आलात. तर नेमकं याचं कारण काय असू शकतं? म्हणजे तुम्ही डायरेक्ट sharad pawar गटात गेला आणि तुमचं नेमकं व्हिजन काय होतं sharad pawar गटात येण्यामागचं?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रचंड संघर्ष केला, रस्त्यावरांची आंदोलने केली, पोलिसांच्या लाठ्याकाठ्या खाल्ल्या, अं, त्यानंतर प्रचंड स्ट्रगल करत असताना हे कळालं की आपण रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु जर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर आपल्याला रस्त्यावरच्या लढाई सहित सभागृहातल्या लढाई लढणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि मग राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली चळवळ अंगात भिनली, ती रस्त्यावर उतरवली सुद्धा, परंतु काही ठिकाणी लिमिटेशन्स यायला लागलेत. अनेक वेळा भांडून सुद्धा प्रश्न सोडला जात नाहीत आणि म्हणून आपण जर त्या सभागृहामध्ये गेलो तर आपण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकू. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी लढणारा अजून एक नेता कोण आहे राज्य पातळीवर, देश पातळीवर, तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि म्हणून स्वाभिमानी सोबत काम करत असताना राजू शेट्टींचा विचार ध्यानात घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करून आणि मग शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी मी प्रवेश केला.
ताई, आपल्या कट टू कट विथ हॅलोच्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपला एक स्पेशल सेगमेंट असतो की रॅपिड फायर नावाचा. तर मी तुम्हाला दोन ऑप्शन दिले, आता तुम्हाला एक पटकन निवडायचं. पहिला माझा असेल की पदाधिकारी की आमदार,
आमदार.
घड्याळ का तुतारी,
तुतारी.
धनंजय मुंडे साहेब का पुन्हा sharad pawar साहेब,
sharad pawar साहेब.
pankaja munde की बजरंग बाप्पा सोनवणे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
georai vidhan sabha मतदारसंघाबद्दल स्पेसिफिक बोलूया. पंडित का पवार?
पंडित पवार मुक्त.
ठीक ठीक आहे. मला वाटतं या चर्चेला आपण कुठेतरी आता पूर्णविराम दिला पाहिजे. खूप छान वाटलं तुमची चर्चा करून. तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून हॅलो महाराष्ट्राला जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्रकडून मी आपला खूप खूप आभार आहे ताई. खूप खूप धन्यवाद.